श्री स्वामी समर्थ म्हणतात, भक्ताने जेव्हा मनपूर्वक माझं नाम घेतलं तेव्हा मी त्याच्या पाठीशी उभा राहतो. नामस्मरणात फक्त नावाचा जप नाही, तर मनाची भक्ती, श्रद्धा आणि प्रेम दर्शविण्याची सर्वोत्तम साधना आहे. भक्तांच्या अनुभवांनुसार संकटाच्या काळात फक्त श्री स्वामी समर्थ म्हणताच अडचणी दूर होतात, मन शांत होते आणि जीवनात सकारात्मक बदल येतात. स्वामी समर्थ नामस्मरणाचे चमत्कार अनेक प्रकारे दिसतात. 1. मनाची शांती आणि स्थिरता. जेव्हा भक्त सतत नाम जपतो, त्याचे मन हलत नाही, चिंता दूर होते. 2. संकटातून मुक्तता. अडचणी, आर्थिक समस्या, आरोग्याचे प्रश्न नामस्मरण केल्याने भक्तास योग्य मार्गदर्शन मिळते. 3. आत्मविश्वास आणि सकारात्मकता. नामस्मरण केल्याने भक्तात नवे उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण होतो. 4. स्वामींचे कृपा सतत उपस्थित असणे. भक्तांच्या मनात श्रद्धा असते, त्यांना वाटतं की स्वामी नेहमी त्यांच्या सोबत आहेत. दररोज काही वेळ नामस्मरण करणे खूप महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी मनात शांतपणे श्री स्वामी समर्थ जप केल्यास जीवनात भक्तीची ऊर्जा वाढते, संकट कमी होतात आणि मनाला समाधान मिळते. नामस्मरण हे एक अद्भुत साधन आहे जे भक्ताच्या जीवनात चमत्कार घडवते. स्वामी समर्थांचे नाम जप केल्याने भक्ताला आत्मिक आनंद, जीवनातील मार्गदर्शन आणि सतत कृपेचा अनुभव मिळतो. म्हणूनच स्वामी समर्थ नामस्मरण हे भक्तांसाठी सर्वात मोठे चमत्कार आहे, जे प्रत्येक भक्ताच्या हृदयाला स्पर्श करतात, मनाला शांती देतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडवतात. दररोज श्रद्धेने नाम जपा आणि अनुभव घ्या की स्वामी समर्थ नेहमी तुमच्यासोबत आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.